पारनेर येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, सभापती राहुल झावरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. मागील पाच वर्षामध्ये शेतकरी आणि सामान्य माणसाच्या हिताच्या अनेक योजना जाहीर झाल्यामुळे जनतेचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आहे, असं यावेळी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलंय.
काँग्रेस राष्ट्रवादी हे डावच कळला नाही. त्यांनी आधीच जुळवलं, त्यांना वाटलं ह्यांचं जुळतच नाही. अरे पण आमचं असं खास जुळलं, आमचा उमेदवार सुद्धा त्यांच्या तिकडे उभा केला पालघरमध्ये. साताऱ्याला नरेंद्र पाटील आम्ही भाजपमध्ये घेतला, म्हणलं तुम्ही उभा राहा तुमचा, ह्यांचा उमेदवार फिक्स व्हायना. पावसा कसा ओरडतोय बघा तुम्ही. सुजयदादांनी भाषण केलं, कसं झालं, धरतोय सोडतोय धरतोय सोडतोय, किती राडा झाला ह्या जागेचा. आम्ही विदम खाऊन होतो, आम्ही सुट्टी दिली नाही, आम्ही दम खाऊन होतो. आणि जसा पक्ष प्रवेश केला तर तसे सगळे आम्ही एका स्टेजवर हजर होतो. एक तरी गडी गैरहजर होता का सांगा नगरच्या मिटिंगला? युतीतला एक तरी गडी गैरहजर होता का? नाही.
या भागातील अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. प्रादेशिक पाणी योजनांचे प्रश्न हे वीज बिलांच्या कारणामुळे गंभीर बनत चाललेत. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा माझा प्रयत्न असून आमचा विश्वास हा कामावर आहे. जनतेसाठी केलेल्या कामावरच आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत, असं यावेळी सुजय विखे यांनी म्हटलं.
पहिल्याच सभेमध्ये सांगितलं की काळजी करायचं कारण नाही, आपण लोकसभेला पूर्ण ताकदीने उतरू, तुम्ही माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा, कारण की माझ्याकडे दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत. हे त्यांचं भाषण आहे. मला नव्हतं माहिती की खासदार होण्यासाठी दहा इम्पोर्टेड गाड्या घ्याव्या लागतात. मी एक वापरतो, पण जर तुम्ही तो निकष लावणार असेल तर मी उद्याच दहा बुक करून टाकतो, काळजी करायचं काही कारण नाही. लोकांना याच्याशी काही घेणं नाही बाबा, तू आत्ता बाहेर पडलायस. मी तीन वर्षापासून फिरतोय, माझे कुटुंब या ठिकाणी पन्नास वर्षापासून विविध संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होत सत्ता भोगाच्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करतो. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आज तो समोरचा उमेदवार आहे, ते चार वर्ष आमदार म्हणून कार्यरत आहे, कार्यक्षम आमदार असं कुठेतरी पॅम्पलेटमध्ये मी वाचलं. मग आता जर आमदार कार्यक्षम असतील तर या चार वर्षामध्ये गोरगरिबांसाठी काय केलं हे तरी भाषणामध्ये सांगितलं पाहिजे का नाही बाबा? सांगितलं पाहिजे का नाही?
माझ्याकडे तर पदच नाही.
त्या ठिकाणी एवढा मोठा जेव्हा दिवस मुलाच्या आयुष्यात असतो त्या ठिकाणी त्यांना येता येत नाही, भाषणं करता येत नाही, तर स्वाभाविक त्यांच्या मनाला तेवढंच दुःख आहे आणि माझ्या मनालाच तेवढं दुःख आहे. पण तेवीस मेला हे आमच्या कौटुंबिक दुःख शंभर टक्के दूर होणार आणि नगरची जिल्ह्याची जनता ही करणार हे पूर्णपणे खात्री.
आता नगर दक्षिणचे उमेदवार म्हणून या ठिकाणी या जनतेसाठी आपलं भविष्यकाळातील व्हिजन काय असणार आहे?
मी सांगितलं, पाच वर्ष जर त्या ठिकाणी निवडून दिलं तर फक्त आणि फक्त पाण्यासाठीच काम करणार. या ठिकाणी पालकमंत्री राम शिंदे साहेबांनी जे काही जलसंधारण मंत्रीपद या ठिकाणी जिल्ह्याला मिळालं, अतिशय उत्कृष्ट काम. याच्या अगोदरही जलसंधारण मंत्रीपद होतं पाच वर्ष आपल्याकडे, ते कोणाकडे होतं तुम्ही जाऊन पहा संगमनेरला, तर ते आकडे काढा तुम्ही की तेव्हा जे जलसंधारण मंत्री आणि आत्ताच्या जलसंधारण मंत्रीमध्ये काय फरक आहे हे आता येत्या काळात भाषणामध्ये बोलणार आहे, त्यांना एकदा बोलायला सुरू करू द्या. दोन्ही जलसंधारण मंत्रीमध्ये पण तुलना झाली पाहिजे की कोणी जिल्ह्याच्या विकासासाठी कसे कामं केले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज विकासाच्या माध्यमातून आपण लोकांपुढे जातोय. जे काही देशातले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, फडणवीस साहेब असतील, आवटी साहेबांनी या ठिकाणी एवढं मोठं जे काही कार्य त्यांचं आहे पारनेर तालुक्यामध्ये, संजय गांधी निराधारमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन नंबरवर आहे, तर इतके कार्यक्षम आमदार असे वडीलधारी मंडळी माझ्या पाठीचे असतात, मला काही प्रचार करायची तशी गरज वाटत नाही.
पारनेर येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी भाजपाचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ कोरडे, आरपीआयचे अध्यक्ष अमित जाधव, रासपचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, अनिकेत औटी, काशीनाथ दाते, दिनेश बाबर, सचिन वराळ, अशोक कटारिया, अमित लंके, अश्विनी थोरात आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या सभेसाठी भाजपा, शिवसेना, आरपीआय, रासपचे कार्यकर्ते आणि नागरिकांचीही मोठी उपस्थिती होती. पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.
पन्नास वर्षापासून विविध संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभागी.